अगं मम्मी, अगं बाई, खरंच ना शेजारच्या तर सर्व अक्काला आहे ना लय भारी सून मिळाली. मी फक्त आहे ना 15च मिनिटं बसायला गेले होते तर लगेच बाई ती पटापटा चहा, नाश्ता, सरबत सगळ्याच्या सगळं घेऊन आली समोर. आणि ना बाई एवढे ढीगभर भांडे पडलेले होते, एकटीनीच ना सगळे भांडे घासले. वाट नाही बघत बसली का सासू येईल आणि घासू लागल, नाही अजिबात नाही. सगळं काम आहे ना एकटीनीच पटापटा आवरलं. अगं माझी ननंद आहे ना तर महिन्याच्या महिन्याला येते, तरी बी ना प्रत्येक वेळेस आले ना मी तिला नवीन साडी घेत असते. आता आपलं कामच आहे ना तिचं करण्याचं, तेवढंच आहे ना त्यांचं केलं तरच पुण्य भेटत. आणि ना दरवेळेस उन्हाळ्यात आली ना तिला पापड लोणचं सगळ्याच्या सगळं मी इकडून भरून देत असते. नाही वहिनी, अहो मी आपलं सहजच सांगितलं, तुम्ही काय नका करू, तुमच्याकडून काय लय अपेक्षा नाहीये. अगं मम्मी, तुला माहितीये का, अगं ती राहत्याची पोर नाही का ग पाटलांची, अगं तिचं लग्न जमलं ना. आणि बाई आता तिला सरकारी नोकरी बी लागलीये, चांगला 50,000 रुपये पगार आहे. ती कोणची परीक्षा देत होती ना त्याच्यात ती पास झालीये. अहो नाही वहिनी, तुमच्या आधी ना आम्ही दाद्यासाठी तीच पोर फायनल केलेली होती, पण तुम्ही काय एवढी भुरळ घातली दाद्यावर काय माहिती, तो हट्टच केला ना त्यांनी का तुमच्याशीच लग्न करायचंय, मग काय आम्ही बी दिलं करून, नाही तर आम्हाला ती पोर लय आवडली होती.